नमस्कार युट्यूब फॅमिली, श्रावण संपलेला आहे. मांसाहार करणारे सगळे वाट बघत होते श्रावण कधी संपत आहे, म्हणूनच आज आपण घेऊन आलो चिकनची रेसिपी. हे एक किलो chicken आहे, गावरान कोंबडीचं chicken आहे. हे यासाठी आज आपण उकड बनवणार आहोत. अगोदर यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एक चम्मच एक चमचा हळद, दीड चमचा हळद आणि दोन चमचे मीठ टाकत आहे आणि दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यावे. चांगले हाताने मिक्स करून घ्यावे किंवा ताटामध्ये शेक केलं तरी चालेल. हळद आणि मीठ मिक्स करून झाल्याच्या नंतर तेल गरम झाले आहे, त्यात आपण कलेजी फ्राय करून घेऊ. कलेजी फ्राय केल्यानंतर त्याची टेस्ट वेगळी येते, त्यामुळे लहान मुलांसाठी पौष्टिक असते. याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट आहे, ती याच्यामध्ये टाकून थोडीशी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे, कोथिंबीरमुळे सुपाला चांगली टेस्ट येते. हे मिक्स केलेले सर्व आपण तेलामध्ये टाकून घेऊ. पळीने एकदा सर्व मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून घेऊ. तेलात थोडंसं एकदा मिक्स करून याच्यावर पाण्याने भरलेले ताट झाकून ठेवावे. हे गावरान chicken असल्यामुळे याला कमीत कमी एक तास शिजायला लागतो. चांगली वाफ आल्याच्या नंतर हे पाणी गरम झाल्यावर त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. शिजत आहे तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊ. मसाल्यासाठी हे चार कांदे येतं, दोन टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि सुकं खोबरं, हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे. कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि सर्व बारीक मिक्स मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. ही उकड आहे, हे चांगलं एक तास शिजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. पातेले गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. हा जो भाजलेला मसाला आहे हा बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. गरजेनुसार आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे किंवा पातळ रस्सा बनवायचा आहे त्यानुसार आपण मसाला त्याच्यामध्ये टाकून भाजून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तेलात सर्व मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत पर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा. ऑलरेडी भाजलेला मसाला आहे, तरी पण आपण तेलात चांगला मिक्स करून परतून घेऊया. या चमच्याने दोन चमचे लाल तिखट टाकून घेऊया आणि लाल तिखट टाकल्याच्या नंतर पूर्ण भाजून घ्यायचं आहे. हा काळा मसाला आहे, हा पूर्णपणे घरी, घरी बनवलेला आहे. आपण ह्या भाजीमध्ये पूर्ण घरी बनवलेल्या मसाल्यापासून तयार करत आहोत. हे chicken पूर्ण घरगुती मसाल्यामध्ये बनवलेला आहे, ह्याच्यामध्ये कोणताही बाहेरचा मसाला टाकलेला नाहीये. हा, आणि आपण घरगुती मसाल्यामध्ये ही चिकन करी बनवत आहोत. असा पूर्ण मसाला तेलामध्ये मिक्स करून चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण शिजवलेली उकड टाकून देऊ. आता गरजेनुसार आपल्याला हवं तेवढं त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू. अशा प्रकारे आपल्या भाजीला उकळी आलेली छान. त्याच्यावरून कोथिंबीर पेरून घ्या आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरीसोबत खायला तयार आहे.